श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातली पाचवी ओवी पाहणार आहोत. समर्थ माऊली म्हणतीये, मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व छीची. हे मानवी मन म्हणजे श्रोते खरोखर एक अद्भुत असं रसायन आहे. या मानवी मनाचे जर कुठली सगळ्यात मोठी शक्ती असेल तर ती त्यामध्ये अपार संकल्प करण्याची शक्ती आहे. हे मन आपण बघतो की या संकल्पाच्या अनुषंगाने अनेक वेळा वज्राहूनही कठीण होतं आणि अनेक हृदयद्रावक प्रसंगांमध्ये हे कुसुमाहूनही देखील कोमल झालेलं मन आपण बघत असतो. या मानवी मनाच्या संकल्प शक्तीची कितीतरी अनेक उदाहरणं आपण वेळोवेळी बघतच आलेलो आहोत. शिवाजी राजांनी जो रोहिडेश्वरवर आपल्या रक्ताच्या अभिषेकाने महादेवाजवळ जो संकल्प केला होता, आपल्याजवळ कुठल्याही प्रकारची शस्त्र नसताना केवळ काही मावळ्यांच्या आधाराने हे हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावे ही स्त्रींची इच्छा, हा जो मनाचा दृढ संकल्प त्यांनी केला होता, या दृढ संकल्पामध्ये हिंदवी राज्याच्या यशस्वीतेची किल्ली सामावली होती. आपण अनेकदा बघतो एखाद्या क्रिकेटच्या मॅचमध्ये किंवा एखाद्या रणांगणावर चाललेल्या लढाईमध्ये पहिल्यांदा शत्रू हा मनाने हारतो आणि मग मनाने हारल्यानंतर ते मॅच हरणं किंवा एखादं युद्ध हरणं ही केवळ औपचारिकता राहिलेली असते. या मानवी मनाच्या संकल्प शक्तीवर नेमका समर्थांनी या ओवीमध्ये प्रकाश टाकलेला आहे. या मानवी मनाच्या संकल्प शक्तीची अशी अनंत उदाहरणं पाहिल्यानंतर त्यांनी सामान्य माणसाच्या या मानवी संकल्पाला एक प्रकारे आव्हान केलेलं आहे की जर या संकल्प शक्तीच्या आधाराने जर तुझ्या आयुष्यात तुझी कृती घडणार असेल तर मग तू संकल्प असा कर की ज्याच्यामुळे तुला तो प्रत्यक्ष भगवंत प्राप्त होऊन जाईल, अशा त्या भगवंत प्राप्तीचा तू सत्य संकल्प कर. कारण की तू आपल्या जीवनामध्ये जर पापवृत्तीचा संकल्प केलास तर तुझ्या आयुष्यामध्ये केवळ जी कर्म घडणार आहेत ती ती पापकर्मच घडणार आहेत. त्यामुळे या संकल्प शक्तीकडं समर्थांनी या ओवीमध्ये प्रकाश टाकलेला आहे. मला मध्यंतरी एका तत्ववेत्याने विचारलं की मानवी जीवनामध्ये जर सर्व खेळ हा वासनेचा आहे आणि ही वासना जर मानवाला कृतिशील करत असेल तर मला भगवंत हवा ही देखील एक प्रकारे वासनाच झाली की नाही? मग हा देखील एक वासनेचाच प्रकार झाला की नाही? मग एखादी दृश्य जगातली गोष्ट मागणं आणि भगवंत प्राप्तीची मागणी होणं हे जर दोन्हीही वासनेच्या अधीन असतील तर मग ह्या गोष्टींमध्ये जो भगवंत मागतो तो श्रेष्ठ कसा? प्रश्न अतिशय योग्य आहे. कारण की श्रोते हो, असं होतं की जर भगवंत हवा ही देखील जर वासना असेल तर ती देखील वासना मनुष्याला जन्ममृत्यूच्याच खरोखर बंधनाला कारणीभूत ठरली पाहिजे. पण खरी वस्तुस्थिती तशी नसते. वासनेमध्ये समर्थांनी इथं दोन प्रकार सांगितलेले आहेत. समर्थ इथं संकल्पाचं विश्लेषण करताना एक संकल्प सांगतायत तो पाप संकल्प सांगतायत आणि दुसरा संकल्प आपल्याला सांगतायत तो सत्य संकल्प सांगतायत. ज्या गोष्टीमध्ये संपूर्णपणे निष्कामता असते, ज्याच्यामध्ये केवळ आणि केवळ तो भगवंत मला भगवंतासाठीच हवा असतो, त्या संकल्पामध्ये कुठल्याही प्रकारची वासना नसते आणि म्हणून संपूर्णपणे वासनारहित झालेला असा तो संकल्प, म्हणून त्याला सत्य संकल्प म्हटलं जातं. आणि ज्या गोष्टीमध्ये मला परताव्याची अपेक्षा आहे, मला कुठलं ना कुठली तरी ममता त्या गोष्टीला बांधून ठेवत आहे, अशा त्या प्रत्येक गोष्टीची जी संकल्पना आहे ती वासना या अखत्यारीमध्ये येत असते. आणि त्यामुळे पाप संकल्प आणि सत्य संकल्प ह्याच्यातला समर्थ हा फरक आपल्याला सांगतायत. आणि तो सत्य संकल्प, तो मला भगवंत हवाय, ही जी सत्य संकल्पाची जाणीव आहे ती तुम्ही कशी धरा? तुमच्या हृदयाशी धरा, तुमच्या जीवी धरा, तुमच्या जीवनाचं ते एकमेव ध्येय ठेवा. आणि त्या ध्येयाच्या दृष्टीने जर तुम्ही प्रवास करत राहिला तर कशी गंमत होते. मला लहानपणी आठवतं की ते सर्कसमध्ये दोरीवरचे आपण खेळ बघायला जायचो बघा. त्या उंच झुल्यावरती तो मनुष्य एका झुल्यावरतून दुसऱ्या झुल्यावरती उड्या मारायचा. यामध्ये अशी कधी परिस्थिती आपण बघितलेली आहे का की दोन्हीही झुले तो एकाच वेळेला पकडू शकेल? एका झुल्यावरून उडी मारली आणि दोन्ही झुले तो एकत्र पकडतो, अशी परिस्थिती होत नाही. कारण की एक झुल्यावरून जेव्हा तो उडी मारतो तेव्हा नकळतपणे तो पहिला झुला सुटतो आणि दुसरा झुला पकडला जातो. त्याप्रमाणे मानवी जीवनामध्ये जेव्हा तो सत्य संकल्प जीवी धरतो त्याप्रमाणे सहजपणे त्याचा पाप संकल्पाची भावना सुटून जाते, त्याला वेगळं काहीच करावं लागत नाही. अशी ही गंमत या सत्यसंकल्पाची आहे. त्यामुळे जीवाभावाने आपल्या या जन्माचं खरं प्रयोजन, तो भगवंत प्राप्तीचं खरं कारण, तो सत्यसंकल्प आपण आपल्या जीवी धरावा. आणि हा जीवी धरल्यानंतर मानवी मनाच्या कल्पना बदलायला लागतात. ही कल्पना नावाची जी अद्भुत शक्ती आहे ना, त्याचं मी बऱ्याचदा विश्लेषण करताना माझ्या लक्षात येतं की या उन्हाळ्यामध्ये जसं या मुंगी किडे हे आपली स्वतःची छोटी छोटी वारुळं बनवतात, घरटी बनवतात आणि जे काही तिथं अन्नकण त्यांना सापडतील ते सगळे अन्नकण ते आपल्या त्या वारुळामध्ये एक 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 करून घेऊन जात असतात. आणि असं ते वारुळाचं एक एक कण त्या वारुळामध्ये ते घेऊन जाऊन त्याचा एक छोटासा गोळा तयार होतो की जो त्यांना पावसा पाण्याच्या वेळेला उपयोगाला येतो.
मानवी मनाचं हे जे चित्त आहे ना श्रोते हो, ते देखील एखाद्या वारुळाप्रमाणेच आहे. या मानवी मनाच्या असंख्य मुंग्या या दृश्य जगातून छोट्या छोट्या गोष्टी आपल्या चित्तामध्ये अन्नाच्या कणासारख्या घेऊन जात असतात आणि त्यातून मानवी मनाचं चित्त तयार होत असतं. मग आपल्या हातात काय आहे? आपल्या हातात सत्संगतीच्या अनुषंगाने उत्तम अन्नकण घेऊन जाणं हे आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे समर्थ माऊली या तिसऱ्या ओवीमध्ये सांगते की मना कल्पना ते नको विषयांची. जर आपल्याला चित्तामध्ये जर काही उतरवायचंच असेल तर आपल्या भगवंताचे गुण उतरावेत, त्याच्या सगुण भक्तीचे गुण उतरावेत, त्याच्या नामसंकीर्तनाचे गुण उतरवावेत. कारण की त्याने तुमचं चित्त जर भरून गेलं तर मनुष्याला पापबुद्धीचा संकल्प करण्याची वृत्तीच तयार होणार नाही. आणि या पापसंकल्पाची वृत्ती जर मनुष्याच्या जीवनात आली तर त्याच्या संकल्पाच्या आधाराने झालेली कर्म ही त्याला जगामध्ये कायम छीतूच करत आलेली आहेत. कोणालाही पापसंकल्पाच्या आधाराने जगाने डोक्यावर घेतलेलं आपल्याला लक्षात येत नाही. आणि त्यामुळे मानवी जीवनाची जर कृतार्थता कशात असेल तर सत्संगतीमध्ये आहे, चांगल्या संगतीमध्ये आहे, चांगल्या विचारांच्या संगतीमध्ये आहे. आणि अशा चांगल्या विचारांची संकल्पना म्हणजे मनाचे श्लोक. त्यामुळे मानवी जीवनामध्ये आपल्याला एकच करायचंय, चांगल्या विचाराची, आचाराची आणि कृतीची जोड आपल्या जीवनाला दिली तर आपल्या जीवनामध्ये देखील तो सत्य संकल्प सहजपणे प्रगट होईल. श्रीराम.